श्री स्वामी समर्थ. शिवशंकर महादेवाला शिवपुराणानुसार त्वरित प्रसन्न करण्याचे 10 उपाय खूप महत्त्वाचे. भगवान शंकरांना हिंदू धर्मशास्त्रात अत्यंत महत्त्व प्राप्त झालं आहे. शिवाला देवादिदेव महादेव असं म्हटलं जातं. शिव हे सृष्टीचे चालक म्हणूनही ओळखले जातात. भगवान महादेव हे उग्र रूपाचे देव म्हणून जसे ओळखले जातात, तसेच महादेव किंवा शंकर यांना सदैव ज्ञानमग्न रूपातही पाहिलं जातं. आपल्या ज्ञानमुद्रेचा भंग कोणीही करू नये असा त्यांचा आदेश असतो. एकदा माता पार्वतीने ही तपस्या भंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांचा तिसरा डोळा उघडला गेला होता. त्यांचा तिसरा डोळ्याचा तेजाने पृथ्वीचा विनाश झाला होता. हे असे महादेव असले तरीही त्यांना आणखीन एका नावाने ओळखलं जातं. हे नाव म्हणजे भोलेनाथ. याच भोलेनाथाला प्रसन्न करण्यासाठी काही सोपे उपाय आहे जे शिवाचं दर्शन घेताना केले जाऊ शकतात. जसे 1. दीर्घकाळापर्यंत कोणतेही काम करण्यात अडथळा येत असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करावी. शिवलिंगावर पूजेत बेलपत्र, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. 2. भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते. जर तुम्हालाही तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करावी. 3. जर एखाद्या व्यक्तीला खूप कष्ट करूनही पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळत नसेल तर त्याने सोमवारी विधीपूर्वक भगवान शंकराची पूजा करावी. सोमवारी रात्री शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा. हा उपाय 41 सोमवार नियमित करा. असे मानले जाते की असे केल्याने भगवान शिव आपल्या भक्तावर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात आणि त्यांची आर्थिक समस्या दूर करतात. यासोबतच पैशाची बचत करण्यातही फायदा होतो असं सांगितलं जातं. 4. सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील नोकरी, व्यवसायातील संबंधित समस्या दूर होतात. हा उपाय केल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. 5. शिवरक्षा स्तोत्राचा जप करा. अत्यंत मेहनत करूनही मनासारखं फळ मिळत नसेल तर भगवान शिवाच्या शिवरक्षा स्तोत्राचा जप करा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल, त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनू शकाल. 6. शिवाला तूप, साखर आणि पिठाचा नैवेद्य अर्पण करा. घरात सुख समृद्धी हवी असल्यास शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनवलेली कोणतीही वस्तू नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि त्यानंतर त्यांची आरती करा. या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील. यामुळे भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळेल. 7. शंकराला बेलपत्र अर्पण करा. भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, ओक, गंगेचे पाणी, चंदन आणि अक्षदा सोमवारी भोलेनाथाला अर्पण करावे. असे केल्याने महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. 8. धतुरा आणि दूध अर्पण करा. सोमवारी महादेवाला दूध अर्पण करावे. दुधाचा अभिषेक करून महादेव खूप प्रसन्न होतात. शंकरजींनाही धतुरा खूप आवडतो, म्हणून त्यांना नक्की धतुरा अर्पण करा. 9. शंकराला पांढरे वस्त्र दान करा. सोमवारी दान केल्याने भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात. असे मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही गरजू व्यक्तींना दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तावर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. 10. भगवान भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनिवारी शिवलिंगावर 5 वेगवेगळ्या प्रकारची फुले अर्पण करावीत. श्री स्वामी समर्थ.